नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सुप्रसिद्ध रहस्य कथाकार बाबूराव अर्नाळकर यांची एक थरारक कथा मी आपल्याला सादर करत आहे. कथेचं नाव आहे देशभक्त काळापहाड. या कथेचा पुढील दहावा भाग. चंद्रवदनाने महिपतरावांच्या घरासमोर मोटर उभी केली. तो दारावरील घंटी वाजवणार, पण एकाएकी हसून त्यानं आपला हात मागे घेतला आणि जवळच्या एका छोट्या हत्याराच्या साह्यानं त्यानं ते दार मुळीच आवाज न करता उघडले. महिपतराव बैठकीच्या खोलीत टेलिफोन करत होते. चंद्रवदनाला अचानक समोर उभा असलेला पाहून त्यांना धक्का बसला. त्या धक्क्यातून सावरल्यानंतर त्यांनी शिव्या द्यायला सुरुवात केली, पण लागलीच ते ज्याच्याशी बोलत होते त्या माणसाची क्षमा मागितली आणि शिव्या आपण दुसऱ्याला देत होतो याचा खुलासा केला. टेलिफोनवरील बोलणं संपताच महिपतराव रागाने म्हणाले, मी तुला तुरुंगात घालीन. आरोप कोणता पण? चंद्रवदनाने विचारलं. चोरी, खून, दरोडा वाटेल ते. तू कुठून तरी तुरुंगात अडकला म्हणजे झालं. चंद्रवदन समोरच्या खुर्चीवर बसला आणि म्हणाला, माझी कल्पना होती की मी काय करत आहे ऐकण्यास तुम्ही अधीर झाला असाल. मला ते ऐकायचं नाही, पुन्हा कधीतरी सांगते. चंद्रवदनाने त्यांच्याकडे रोखून पाहिले आणि विचारलं, काय घडले? खुशालदासनं काही हालचाल केली की काय? तुला कसं समजलं? मला ते माहीत नव्हतं, पण जेव्हा तुम्ही माझी हकीकत ऐकण्याबद्दल उत्सुकता दर्शवली नाही तेव्हा काहीतरी विशेष घडलं असावं असं मला वाटलं. तो कुठे आहे? त्यानं बारीकरावावर हल्ला केला आणि निसटला. बारीकराव हॉस्पिटलला जाण्यापलीकडे दुसरं काही करू शकला नाही, महिपतराव म्हणाले. त्यानंतर काय घडलं? नुकताच एक रिपोर्ट आलाय. रस्त्यावरून पारा करणाऱ्या एका पोलिसानं डावा गुडघा दुखावलेल्या एका माणसाला एका इमारतीत पाहिलं आणि त्याला ती आकृती ओळखीची वाटली म्हणून तो लागलीच पोलीस स्टेशनला गेला. तो खुशालदासच असावा असं त्या पोलिसाचं म्हणणं आहे. वेळ बरोबर जुळून येते आणि बारीकरावानं त्याचा डावाच पाय पिरगळला होता. तुम्ही आता काय करणार आहात? मी त्या घराभोवती वेढा घालण्याची व्यवस्था केली आणि आता तिथेच निघालोय. जर तो खुशालदास असला तर त्या ठिकाणी गोळीबार होईल आणि तो माणूस पकडले जाण्यापेक्षा आत्महत्या करणे पसंत करेल. होय, तसे घडण्याचा संभव आहे. तर मग तुम्ही पोलिसांना आणि तुमच्या माणसांना त्या जागेपासून दूर ठेवलं पाहिजे. मी तुला त्या घरात जाऊ देणार नाही, महिपतराव म्हणाले. तुमच्या परवानगीचा प्रश्न उद्भवतो कुठे? चंद्रवदनाने हसून म्हणाला. बारीकराव हा माझा पण मित्र आहे हे विसरू नका. त्या इमारतीपासून काही अंतरावर चंद्रवदन थांबला आणि वर पाहत म्हणाला, कोणीतरी वरच्या मजल्यावरील खोलीत जागा आहे. त्याला कोणती खोली देण्यात आली आहे हे अद्याप समजलेलं नाही, कारण कोणती हालचाल करू नये असं मी येथील पोलिसांना बजावलंय, महिपतराव म्हणाले. जर तो या इमारतीत राहत असला तर त्या प्रकाशित खोलीतच तो असणार. महिपतराव, येथे प्राणहानी होऊ नये म्हणून तुम्ही मी सांगेन त्याप्रमाणे वागायला हवं. तुमच्या माणसांना इथून जरा दूर हलवा. होय, हाक ऐकू जाणार नाही इतक्या दूर पोलीस उभे आहेत.
त्या इमारतीतील कोणीही आमची नजर चुकून या विभागातून बाहेर पडू शकणार नाही. एवढ्यापुरती आम्ही सावधगिरी बाळगलेली आहे. पण तू मात्र स्वतःला जप. महिपतराव बोलत असताना चंद्रवदन त्यांना सोडून त्या इमारतीच्या दाराजवळ पोचला होता. त्यांना काही क्षणातच दार उघडलं आणि आत गेल्यानंतर गळ्यातील मफलर काढून टाकला आणि काळा बुरखा आणि काळे हातमोजे चढवले. नंतर तो तेथल्या जिन्याजवळ गेला. तेथे एक बोर्ड लिहिला होता आणि त्यावर तेथे राहणाऱ्या भाडेकरूंची नावं लिहिली होती. त्यातील दहा नावं स्त्रियांची आणि पाच पुरुषांची होती. पुरुषांपैकी तिघे जुने भाडेकरू दिसत होते, कारण त्यांची नावं यादीच्या सुरुवातीलाच होती. अगदी शेवटची दोन नावं पुरुषांची होती आणि त्यातील शेवटचं नाव अब्दुल गनी असं होतं. गनीला सोळा नंबरची जागा देण्यात आली होती आणि ती तळमजल्यावरील नंबर पाहता अगदी वरच्या मजल्यावर दिसत होती. काळा पहाड पावलं न वाजवता वरच्या मजल्यावर पोहोचला आणि दाराच्या फटीतून बाहेर पडणारा दिव्याचा प्रकाश त्याला दिसला. जर खुशालदासला काही संशय आला असला तर तो ताबडतोब गोळीबार करणार होता. काळा पहाड तेथील दिव्याचा फ्यूज उडवून तो धोका टाळू शकत होता, पण त्यापूर्वी त्या खोलीत खुशालदासच आहे याची खात्री करणे भाग होते. दाराजवळ जाऊन त्यानं कानोसा घेतला. आता कागद चुरगाळण्याचा आणि त्यानंतर शिवी हसडण्याचा आवाज आला. काळा पहाडनं तिथला फ्यूज उडवला. नंतर दार उघडून आपल्या डाव्या हातातील टॉर्चचा प्रकाश आतल्या माणसावर सोडला. कोण आहे? आतला माणूस म्हणाला. तुमच्या खोलीतील दिवे गेलेत काय? काळा पहाडनं बाहेरूनच विचारलं. हो, पण तोपर्यंत तो माणूस खुशालदासच आहे अशी काळा पहाडची खात्री झाली. तो त्या खोलीच्या मध्यभागी उभा होता आणि जवळच्या टेबलवर बरेच कागद होते. आपण बंद केलेले दार उघडले गेले म्हणून तो क्षणभर बावरला होता. शिवाय टॉर्चचा प्रकाश त्याच्या तोंडावर सोडल्यामुळे त्याचे डोळे दिपले होते. पण नंतर भानावर येऊन त्यानं टेबलावर ठेवलेले पिस्तूल उचलले. काळा पहाड टॉर्च मालवून विद्युत गतीने बाजूला सरकला आणि त्यानं खुशालदासच्या उजव्या बरगडीवर जोरात ठोसा मारला. त्यामुळे त्यानं उचललेलं पिस्तूल निसटून टेबलाखाली पडलं. काळा पहाडला कोणापेक्षाही अंधारात जास्त दिसत होतं. त्यानं अधिक त्वेषानं त्या माणसाच्या जबड्यावर ठोसा मारून त्याला खाली पाडलं आणि एक इंजेक्शन दिलं. आता आणखीन दोन तास तरी तो माणूस शुद्धीवर येण्याची शक्यता नव्हती. काळा पहाडनं ती खोली तपासली. तेथे एक बॅग, त्या टेबलावरील कागद आणि तेथल्या फडताळात काही कपडे होते. काळा पहाडनं ते कागद आणि कपडे बॅगेत भरले. नंतर बेशुद्ध खुशालदासला उचलून आपल्या खांद्यावर घेतले आणि दुसऱ्या हातात ती बॅग उचलून तो बाहेर पडला. आतापर्यंतचं काम इतकं सफाईने झालं होतं की त्या इमारतीत इतर कोणी राहणारे जागे झाले नव्हते. तळमजल्यावर पोचल्यानंतर त्यानं खुशालदासला समोरच्या दाराजवळ झोपवले आणि ती बॅग त्याच्या पोटावर ठेवली. नंतर आपला काळा बुरखा आणि हातमोजे काढून ते खिशात घातले. मानेभोवती पांढरा मफलर गुंडाळून त्यानं पुढले दार उघडले.
त्याला सुरक्षित बाहेर पडलेला पाहून महिपतरावांना मनातून समाधान वाटले होते. त्यांनी उत्सुकतेने विचारले, तो खुशालदासच होता ना? तुम्ही त्यालाच का नाही विचारत ते? चंद्रवदन दाराकडे बोट दाखवत म्हणाला. त्या खोलीत एक टेबल, दोन खुर्च्या, एक स्टुडिओमध्ये असतो तसा प्रकारचा मोठा आणि प्रखर दिव प्रकाशाचा दिवा खेरीज दुसरं काही सामान नव्हतं. एका खुर्चीवर खुशालदास बसला होता आणि त्याच्यावर दिव्याचा प्रकाश सोडला होता आणि टेबलाच्या पलीकडे दुसऱ्या खुर्चीवर महिपतराव बसले होते. बाहेरच्या जगातील कसलाही आवाज त्या खोलीत प्रवेश करू शकत नव्हता. तू तुझ्याकडून शक्य होते तेवढे केले, पण आता शाण्यासारखा वाग, महिपतराव म्हणाले आणि खुशालदास तिरस्काराने हसला. तू ब्रह्मदेशावरून आलास ना? मी आणि ब्रह्मदेशावरून? त्यानं उलटं विचारले. तुझा पासपोर्ट तसं सांगतो. माझ्याकडे पासपोर्ट होता हे मला माहीत नाही. तू तो पासपोर्ट सांताक्रूजच्या विमानतळावर ठेवला होतास. हा, खरं की काय? तू जमुनाबाई शृंगारपुरेचा खून केलास. ही बाई कोण? तू दुसऱ्या कोणावर तरी पिस्तूल झाडण्याचा प्रयत्न करत असताना रोहित भटाचा खून केलास. हा कोण रोहित भट? तू बारीकरावाचा दोन वेळेला आणि चंद्रवदनाचा एकदा खून करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही तर मला आता भलतेच महत्व देताय. महिपतरावांनी सिगरेटचं पाकिट उघडून त्या टेबलवर ठेवलं. खुशालदासनं हावरेपणानं त्या पाकिटाकडे पाहिलं होतं हे त्यांच्या नजरेतून सुटलं नव्हतं. त्याने अगदी सावकाश एक सिगरेट पेटवली. उपयोग केल्यानंतर ताबडतोब तुझा सिगरेट लायटर बाजूला फेकण्यात तू तुझी पहिली चूक केली होतीस. असं म्हणताय? त्याच लायटरप्रमाणे दिसणाऱ्या चिमुकल्या पिस्तुलानं तू रोहित भटाचा खून केलास हे आम्ही सिद्ध करू शकतो हे तुझ्या लक्षात आलं नाही. खुशालदासला त्या गोष्टीचं मुळीच महत्त्व नसावं असं दिसलं. तू बारीकरावाचा खून करण्याचा प्रयत्न केलास हे आम्ही सिद्ध करू शकतो. मी त्याबद्दल तुमचं अभिनंदन करावं असं तुमचं म्हणणं आहे की काय? माझं म्हणणं असं आहे की तू तुझा बराचसा त्रास वाचवावा. या देशात खुनाबद्दल फासाची शिक्षा आहे, तू विसरलास की काय? जन्माला आलेल्या माणसाला कधीतरी मरावंच लागतं. अगदी बरोबर, पण तो दिवस शक्य तितक्या दूर ढकलण्यासाठी माणूस प्रयत्न करत असतो. महिपतराव म्हणाले. जर तू माझ्या काही प्रश्नांची उत्तरं दिलीस तर तुलाही तो दिवस बराच दूर ढकलता येईल. तुम्ही भलतेच आशावादी दिसताय. मी तुमच्या एकाही प्रश्नाचं उत्तर देईन असं तुम्हाला खरोखरच वाटतं की काय? मी काय करतो, काय बोलतो याबद्दल माझ्या सबंध कुटुंबाला जबाबदार धरण्यात येईल हे तुम्हाला माहीत आहे का? तुला स्वतःचं कुटुंब असेल असं मला वाटत नाही, आणि असलंच तर त्याचं काही झालं तरी तू पर्वा करणार नाहीस असं माझं मत आहे. खुशालदासनं आपले ओठ घट्ट मिटले आणि तो खुर्चीवर अधिक आरामाने बसला. महिपतरावांनी उसासा सोडला. हा माणूस सहजासहजी दाद देणार नाही हे आता सिद्ध झालं होतं. मानेवर प्लास्टरची लांब आणि अरुंद पट्टी चिटकावणारा बारीकराव चंद्रवदनाच्या कोचावर आरामाने बसला होता आणि सिगरेट ओढत होता.
आता कुठपर्यंत आलाय? चंद्रवदनाने विचारलं. बारीकरावानं खांदे उडवले. तो म्हणाला, तो माणूस भलताच हट्टी आहे, मुळीच तोंड उघडत नाही. छत्तीस तास तो झोपला नाही, पण अजूनही त्याचा हट्ट कायमच आहे. तो कधीतरी वठणीवर येईल असं तुला वाटतं काय? चंद्रवदनाने विचारलं. पण प्रश्न असा आहे की तो वठणीवर आल्यानंतरही आम्हाला हवी असलेली माहिती देऊ शकेल की नाही? पण आम्ही दुसरं काय करणार? बारीकरावांनी विचारलं. आपल्याला पुढील प्रश्नांची उत्तरं मिळवली पाहिजेत. त्यांनी सत्यवानाच्या आईचा खून केला, त्यांनी तुझ्या आणि माझ्या खुनाचा प्रयत्न केला आणि माझी खात्री आहे की त्यांनी त्या रोहित भटाला जिवंत ठेवले नसते. हे असे का? आमच्यापैकी कोणी असे काय केले होते की ज्यामुळे त्यांना धोका होता? तुम्ही ते मला विचारू नका, बारीकराव म्हणाला. जे तुम्हाला समजत नाही ते आता मी कसं काय सांगणार? चंद्रवदनाने बारीकरावाकडे रोखून पाहिलं आणि विचारलं, मला काही माहिती द्यायची नाही हे तुला महिपतरावांनी केव्हा सांगितलं? तुम्ही जेव्हा. पण बारीकराव अचानक थांबला. मी तुझा फार आभारी आहे. मला जे वाटत होतं त्याला तू दुजोरा दिलायस. पण बारीकराव, मला कोणती माहिती नाही असं तुला वाटतं? बारीकरावानं चंद्रवदनाने पुढे केलेला सरबताचा दुसरा ग्लास हौसेने घेतला आणि म्हणाला, मी तुम्हाला सर्व काही सांगतो, पण ते त्यांना कधी काळी समजले तर मी भूत होऊन मात्र तुमच्या मानेवर बसीना. मी तो धोका पत्करायला तयार आहे. खरं सांगायचं तर तुम्हाला माहीत नाही असं काही नाही, बारीकराव म्हणाला. पण तुम्हाला आतली बातमी मिळू द्यायची नाही असं महिपतरावांनी निक्षून सांगितलंय. आम्ही खूप प्रयत्न करीत असताना आम्हाला मुळीच यश मिळालं नाही. फक्त खुशालदास मिळाला आहे आणि ज्याच्यावर आमची भिस्त होती त्या पुराव्यातही काही अर्थ नाही असं सिद्ध झालंय. तू सत्यवानाच्या आईने जाळलेल्या तिच्या मुलाच्या फोटोबद्दल म्हणतोस की काय? होय, तो फोटो आमच्या प्रयोगशाळेतील तज्ज्ञांनी तयार करण्यात यश मिळवलंय. ही पहा त्या फोटोची एक कॉपी. सत्यवान टेनिस खेळत असताना घेतलेला हा फोटो आहे आणि त्याला तो खेळ मुळीच जमत नव्हता हे मी त्याच्या उभ्या राहण्याच्या पद्धतीवरून सांगू शकतो. चंद्रवदनाने त्या फोटोचं निरीक्षण केलं. नंतर तो म्हणाला, आपण आता पुन्हा आपल्या मुद्द्याकडे वळू. त्यांनी सत्यवानाच्या आईचा खून का करावा आणि त्यांनी तुझ्यावर सूर्याचा हल्ला का चढवावा? बारीकराव आपल्या मानेवरून हात फिरवत म्हणाले, तुम्हीच मला सांगा की. बराच वेळ शांतता पसरली आणि बारीकरावानं संशयाने विचारलं, तुम्हाला काही सुचलं की काय? चंद्रवदन किंचित हसला आणि म्हणाला, नाही तसं काही नाही, पण आता तू मला विचारतोयस म्हणून तुला सत्य सांगतो. माझी माझ्या प्रकाशकाबरोबर मुलाखत ठरली आहे आणि आता मला गेलंच पाहिजे. बारीकरावाचा चंद्रवदनाच्या त्या बोलण्यावर विश्वास नव्हता, पण त्याला अधिक प्रश्न विचारण्यात अर्थ नव्हता. सरबताचा दुसरा ग्लास संपल्यानंतर तो आपल्या ऑफिसकडे परतला आणि महिपतराव त्याची वाट पाहत आहेत असं त्याला सांगण्यात आलं. तुम्हाला काही यश मिळालं का? बारीकरावने विचारलं. तो जवळजवळ बेशुद्धीतच आहे. पण काय रे, तुझं चांगलं पोट भरलेलं दिसतंय.
तू जेवलास कुठे? तुम्ही माझ्याकडे इतके बारकाईने लक्ष पुरवता याचं मला आश्चर्य वाटतं, बारीकराव म्हणाला. आश्चर्य राहू दे बाजूला, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. मी चंद्रवदनाबरोबर थोडा फराळ केला. तू त्याला काही सांगितलंस का? सांगण्यासारखं काहीच नाही असं सांगितलं. आणखीन काय? आणखीन काहीच नाही, बारीकराव चिडून म्हणाला. मी त्याला तो सत्यवानाचा फोटो दाखवला. त्या गोष्टीला अजून काही महत्त्व नाही असं या प्रकारे हात झाडत महिपतराव म्हणाले. त्यानं काही सूचना केली आहे का? खुशालदासचे तोंड उघडणे हा एकच मार्ग असं तो म्हणाला. तू त्याला फोन कर, मला त्याच्याशी बोलायचंय. बारीकरावानं टेलिफोनचा नंबर फिरवला तेव्हा बाबाजीनं त्याला उत्तर दिलं. चंद्रवदन घरात नाही, तो आपल्या प्रकाशकाकडे गेलाय असं बाबाजीने सांगितलं आणि रिसिव्हर खाली ठेवून बारीकरावानं ते महिपतरावांना सांगितलं. तू त्याच्या प्रकाशकाला फोन कर. बारीकरावानं चंद्रवदनाच्या प्रकाशकाला फोन केला तेव्हा तो तिथे नाही असं सांगण्यात आलं. महिपतरावांना ते समजताच ते ओरडले, हा तुझा सर्व प्रताप आहे, तू त्याला काहीतरी नक्की सांगितलं असणार. अहो मी काय सांगितलं ते तुमच्या कानावर घातलंय. तो केवळ प्रकाशकाकडे गेला नाही म्हणून असं. तोंड बंद कर तू, महिपतराव ओरडून म्हणाले. आणि विमानतळावर चौकशी कर, आणि जर तो कुठे परदेशी जाणार असाल तर मला त्याबद्दल सर्व माहिती मिळाली पाहिजे, आणि जर काही भलतं घडलं तर त्याबद्दल मी तुला जबाबदार धरीन हे लक्षात ठेव. आता तू त्याला जे काही सांगितलं त्यातील शब्दांशब्द मला सांग. आणि बारीकरावानं जोराने कपाळावर हात मारून घेतला.